हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळेजण? चला, आज सकाळ सकाळ आवरून मस्त असं काय काय केलंय बेत आज. काय काल होता पिवळा बटाटा, अजून श्रीखंड, बेसन, वरण भात आणि चपात्या. आणि आज एका इकडे कुकरला भात केलाय आणि इकडे कसली भाजी झाली काळ्या मसाल्यातली. हम्म हम्म.
माझे हेअरस्टाईल बघा मामी. हो का?
आता छान मस्त अशी केली आहे. तुम्ही म्हणता काय केलंय तर तुम्हाला दाखवते. हरभऱ्या
मामी, माझे केस बघा.
हम्म नीट विचार. तर अशी छानपैकी भाजी केली आहे आणि इकडं फक्त आंघोळीचं राहिले. आती आणि पुरगी ही बघा, चिवणी कशी येड्यावाली हेअरस्टाईल केली. ही लाव की असं लावायची तिला. आणि शुभ्रा आमची सकाळ सकाळ पारुसाचा अभ्यास करतीय. चल बाहेर ये, बाहेर ये, दिसत नाही. आणि ह्या दोघीच पारुशा आहेत बरं का, बाकीच्या सगळ्यांच्या चकाचक आंघोळ्या केल्या त्या. होय, ह्यांनी उपास धरलाय आज पारुसा होता.
हो, असू द्या. आंघोळ नाही ना करायची शुभ्रा, इकडं ये.
दाव की, दाव की, कशी लिहिती दाव की.
आंघोळ करायची का?
हा हा, दाव पुसून दाखव ग.
पुसून दाखव. हं, हं, हं.
हम्म.
हे वाढायचं, हे वाढायचं, एवढलं की पुसत.
पुस.
आंघोळ आंघोळ करायची का आता?
बघा दोघी जण कशा दिसते दया. हे बिना आंघोळीच्या काय
देवा, काय पण म्हणते म्हणा.
काय नाही, आता करायची की चकाचक आंघोळ. हे आता आता अन खाली खाली सोडलं आणि ती लिहाय दिलं की मग लगे नादावती या. आणि इकडं अनुष्काने पण आंघोळ केली.
सोडू खाली.
तुम्ही म्हणता कोणी कोणी केली. अनुष्का छान अशी अनुष्काने आंघोळ केली.
हाय.
सगळ्यात स्वीट गर्ल, गोड गर्ल आहे.
आता बाई
<laughs> हा, ही अनुष्का संदीप शिंदे सगळ्यात स्वीट गर्ल, गोड गोड मुलगी आहे मस्तपैकी. तुम्हाला माहिती आहे का सगळ्यांना?
माहिती आहे की.
मी संदीप भाऊची बहीण आहे असं झालं पाहिजे की ओळखाय आलं पाहिजे की, म्हणून आहे का नाही अनुष्का? आणि इकडं स्वीट गर्ल आमची शुभ्रा आहे मस्तपैकी छान अशी.
गेली घरात रुसून ती. तुम्ही शिकलाय की तुमच्या भावासारखं आहे ना?
तर मग भाऊ कोणाचा आहे? माझाच आहे. कुठे गेली? ओ my sweet girl, चल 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 चल. ओ my sweet girl, चल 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 चल, ये इकडं. आणि आमची चिव एवढं छान भाषण म्हणती का नाही, भाषण म्हणून दाखवत आहे. तू पण आहे की. हो bye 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 bye.
का म्हणून काय झालं?
कसे बी करतात.
तिला काम नाही ना काय दुसरं.
ओ मामी, काय बी करू नका आमच्या लेकराला.
नाही, आमची स्वीट गर्ल माही संदीप शिंदे एवढं छान भाषण पाठ केलंय का नाही चिव? खरं
येतं का तुम्हाला असली विणी पाडायची का? तिने बघा कशी विणी पाडली.
बघ किती छान पाडली, हेअरस्टाईल केली या. मुदाम म्हणलं संदीप भाऊचं बहीण आहे ओळखाय नको का, म्हणून मुदाम केलं व्हिडिओ बघून बघून.
स्वतःच स्वतः. पप्पा कस तुला चिडावतात सारखं, चिडावतात का नाही पप्पा?
हम्म तर चला, पाव लावायची राहिली अजून, गण पाव,
शुभ्रा कुठे गेली? काय लावते, काय म्हणते ती?
गन पावडर, पापू लावायचा आहे, पापू पावडर, टिकली, छोटी टिकली आहे ती लावायची, पावडर लावायची, छान नटायचं. हा नटायचं ना.
नटायचं.
कसं ओळखायचं आलाय का?
आता काय नटली या?
आजीचं उरकानात
रोजच आहे ती साडी घातली आपली न.
सगळी माणसं यायच्यात म्हणलं नको का होय. चला तर कोण कोण यायचं तुम्ही म्हणता माहित का नाही आम्हाला. हो का हो का काय आईंचं आवरलंय म्हणलं आईंला पण दाखवा. चला तर मला चहा करायचा आहे त्या पाहुण्यांना होय.
हं करच्या.
मस्त असा चहा करते आणि भाकरीला तवा तापाय ठेवलाय, भाकरी करायच्या, जेवण करायच्या. सकाळी नाश्ता वगैरे काय नाही, दहा साडे दहा वाजल्यात. म्हणलं गरम गरम भाकरी, भाकरी कशा खाऊ वाटत नाही तर. तर चला चहा करते, मस्तपैकी चहा ठेवते. अगं तवा तापलाय, आता ठेवला होता चहा उकळतोय. तर पोरांना दाखवते, पोरं बसलेत मोबाईल बघत. आईला वाट बघत बसली तर त्यांचं दाखवून झालं असतं पण ध्यानातच नाही माझ्या. नंतर ध्यानात आलं ही घरात बसल्यात, घरात जी माणूस बसते ती ओळखू येत नाही. चला झालं, इकडं प्रसाद आहे, सगळ्यांचं आवरून झालं होय.
हा.
आता आवरून झालं, आता जेवण वगैरे करायचं, स्वयंपाक पण होतो या. आबा काय नाहीत ना यायचं, बघ की फोन लावून.
काय नाही, फिक्स नाही.
आबा यायचं होतं पण काय झालं काय माहिती, त्यांना काम पण थोडंसं आहे वाटतं होय. म्हणलं जमलं तर येतं, नाही जमलं तर मग राहिलं. म्हणलं बर तुमच्या मनाने. आणि इकडं ह्यो बसलाय, काय म्हणतो आता अंधारात काळं भंगार दिसत होतं रात्री, आता जरा चांगलं दिसतं या.
काय ना.
तर हाय आलाय, काय म्हणतो मग मोबाईल नाही का जायचं
काय ना. आज उद्या.
आज उद्या. तर हाय ती चार वाजेपर्यंत ती येते ना, थांबली तर जायला येईल, नाही थांबली तर बघू आता काय करते त्या. तर काढावं म्हणलं छान असा मस्तपैकी व्हिडिओ. तिकडं त्यो हाय, त्यो ते काय ॲपलवालाच माणूस आहे डायरेक्ट, त्याच्याकडे ॲपलचाच फोन आहे. आताच घेतलाय ना, एक आता पुढे सरक.
आहे की.
रेशमा ताईने आमच्या घेतलाय ना तसला फोन त्याने घेतलाय. असू द्या, पोरं करतात तपल्या हिमतीवर घेतात या साठून साठून पैसे होय.
मग काय.
<laughs> काय असेल ती करायचं. रानात थोडंफार काम केलं, रानातच काम करून केलंय ना.
हा.
केळी आहे ह्यांच्यात पण, म्हणजे आमच्या इकडे सगळीकडं केळेच आहेत बरोबर का. आणि मग ती केळी गेली की आपलं होतंय थोडं ही थोडं ती. आता घराचं पण काम चालू केलंय ना, ह्या दोघांचं घर संकटच बांधायचं बरं का, ह्याचं बी बांधायचं ह्याचं बी.
करायचं या.
ही मित्र मित्र आहे दोघं जण. आलाय तो पण बरं वाटलं, त्याच्या निमित्तानं तर येणं झालं, नाहीतर काय इकडं मध्ये पण आलता आहे का नाही त्यावेळेस रोहन आलता, दत्ता आणि ह्यो तिघ जण आलती.
मग काय.
त्याची आत्या इथं राहते उंडवडीला बरोबर का, उंडवडीला राहती.
हम्म.
तर त्याच्यामुळं आलाय, तर येऊ द्या म्हणलं मस्तपैकी व्हिडिओ ही काढाय छान छान होत्या. तर चला चहा उकळतोय तोपर्यंत म्हणलं काढावा. तर हाय तिकडं बसल्यात घरात, झाला तर थोडं झालं जेवण करायचं आणि मग आवरायचं, राखी वगैरे बांधून घ्यायचं. आज रक्षाबंधन आहे, तुम्हाला तर माहीत असेल. आणि इथंच व्हिडिओ बाय बाय करते, बाहेर कोणतरी आले तर बाय सगळ्यांना. चला आमचं आवरून झालेलं, आमच्यात कोण आले बघा हो का. <laughs>
चकाचक बाई.
झाडू आले झाडू. कुठे तर काय तर त्यांना दिसलं का नाही की लगेच त्यांचा अनुष्का पाट आणत आहे. आणि हो का अनुनी किती छान ताट सजवलंय बघितलं का, मस्त असं तो सजवलंय की मी काय नुसतं कुंकू टाकलंय, कुंकू उपचारती छान अशा अशा राख्या आणल्यात मी डिझाईनच्या, बदलून बदलून आणल्यात, एकसारख्या काय नाहीत आणल्या.
मामी आमच्या शुभ्राला लागता.
अय्यो आणि प्रिन्सेस आमची कशी नटली. शुभ्रा कशी नटली, अय्यो छान छान.
चमेलीला नाही नटवली तिने.
चमेली चमेली धुवा लागल.
चमेलीला नाही हटवलं.
तर चला तुम्ही म्हणता सकाळ सकाळ बारा वाजले ते तरी आवरून घेतलं. ती गेल्यात कामावरती, आता ह्या ती आल्यावरती बांधत्याल पाच सहा वाजता होय, ती चार वाजता आल्यावर बांधत्याल, तोपर्यंत मी आता ह्यांना काय थांबाय वेळ नाही, जातो म्हणत्या ते थांबा म्हणलं तरी, म्हणून मग घेती काढून.
हो ती आता चारला यायचं आहे.
आणि काय झालं इन्स्टा व्हिडिओ काढायचं म्हणलं युट्यूबवर काढा येत नाही, म्हणून मग आधीच काढती होय. जायचंय आता, जायचंय आत्याकडे जायचंय अजून.
हम्म.
पाऊस येतोय की पण.
पाऊस येतोय, पाऊस थांबल असं जावं लागल. पाऊस म्हणतोय राहावा आजचे दिवस, असं झालंय. चला तर घेतो करून. तुम्ही म्हणता ना असाच बघा व्हिडिओ छोटासा, नंतर ना ती आल्यावरती मग काय माझा मोबाईल हाय बॅक कॅमेऱ्याने काढाय ह्यांचा.
क्लिपला
तर असू द्या.
कम क्लिपला इकडे बघ.
ताई राहिल्या का दाखवायच्या, आवरून आले चकाचक झाडू मारत होत्या. काय दिसलं त्यांना थोडं काय दिसलं की लगेच आवरत्यात होय.
आता जेवण केलं, तुमचा स्वयंपाक झाला, वहिनी सगळा स्वयंपाक केला सगळ्यांचा, भांडी झाली, तर मग जेवल्या नुसतं झाडू तरी मारायला नको.
हम्म जेवण हिचं आता. तर हाय आईंचं घेते आवरून, पावसाचं वातावरण झालंय.
हम्म, पाऊस येतोय की कपडे धुवायचे राहिले आता इथं आमच्या आता.
हा कपडे राहिल्यात, कपडे काय धुवायला तर अक्का येळ पडलाय, बारा वाजले ते कधी पण, पण सकाळ सकाळ पिळून टाकली की वाळत्यात.
हो वाळायचे नाही.
हो उद्या घालायची पंचायत नाही तर. तसं बाया माणसाला लय असते तर पोरा ठोरांना पोरे ह्या बारक्या पोरींला ह्यांना शुभ्राची पण मारतात सारखं, कशाला काड्या ही करते ताई.
शुभ्रत आहे.
चला चला तुम्ही म्हणता तर सकाळ सकाळ सुरू झालं होय आय. अहो आय तुमचं भाऊ आलं नाही तर
माझ्या भावा होय अडचण होती माझ्या घरी.
हा <laughs> अडचण होती तर आलं नाही तर असू द्या, मी आहे की होय. प्रसाद आलाय तर प्रसादला पण परत दत्ता भैया त्याचं झालं एकेकाचं एकेकाचं म्हणलं मस्त असं सकाळ सकाळ आवरून घ्यावं. आता अश्विन ताईन त्यांना काय उशीर आहे होय.
हम्म आमचा भाऊ चार वाजता यायचा.
<laughs> त्यांचा भाऊ चार वाजता यायचा आहे, माझा भाऊ कालच आलाय. बघ काळजी कुणाला आहे होय, काळजी कुणाला या.
सगळे तुझ्या हुशार नसतेत ना.
टोपी नाही घातली.
नाही आज राहून दे.
चला येच आहे प्रसाद, राहू दे पैसे हे हो टाकल्या ते.
नग राहून दे.
ए नको टाकू, राहून दे.
नुसतं राखी बांधून घ्यायची होय, ताटात टाकल्या ते.
काय कोणी एक जण टाकलं जमतं का?
हा.
शुभ्रा म्हणते काय बांधते दोरा.
शुभ्रा म्हणती नेमकं हे काय चाललंय या, काय कळनाच.
व्हिडिओ.
व्हिडिओ आहे की चालू? ती काय अनुष्काला व्हिडिओ काढायला बसवले की.
राखी राखी.
राखी असती बाळा ही.
हम्म. <laughs> ती म्हणती मला दे की राखी.
तुला बांधायची का? हाय की बांधायची का? बांधायची का? हम्म द्यायची की, थांबा देती. हम्म. चला राहू दे पैसे.
ए राहू दे, कशाला टाकलं?
असं म्हणल्यावर मग अजून कोण आहे का?
पैसे कशाला टाकलं?
ताट भरलं गचच.
तुझं खर्च लागतंय शाळेला लागतंय.
नाही लागत्यात, राहू दे.
हम्म.
चला तर असू दे, झालं आमचं रक्षाबंधन. ह्याला पण ओवळून झालं. तू म्हणता नाही की इंस्टावर काढला व्हिडिओ. आता सगळंच काढायचं जमत नाही, एकच मोबाईल सगळंच काढायचं.
आता तिघाला उभा कर की एक स- स- शुभ्राला आणि त्या तिघाला आणि एक काढ.
हा हा चला तर बाय सगळ्यांना.
इथं उभा कर सगळ्यांना असं.
हा.